DP दादानंतर पॅडी आणि वर्षाताईंमध्येही वाद होताना दिसतोय. बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांचा गेम दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत चालला आहे. दोन ग्रुपमध्ये असलेले सदस्य फुटले असून काहींनी त्यांचा इंडिव्हिज्युअल गेम सुरू केला आहे. आठवड्यात कॅप्टन्सीसाठी गेम सुरू आहे. तर दर आठवड्याप्रमाणे varsha usgaonkar कॅप्टन्सीसाठी शेवटपर्यंत खेळताना दिसत आहेत. मात्र त्यांना सपोर्ट करणारा त्यांचाच ग्रुप आता त्यांच्यासोबत राहिलेला नाही. कॅप्टन्सी टास्क दरम्यान पॅडी वर्षाताईंना चांगलंच सुनावताना दिसणार आहे. वर्षाताई म्हणत आहेत, आपली तहान भागवा. अरबाज म्हणतोय, हे खूप गोड पाणी आहे. अरबाजला nikki विचारते, कालपासून तू इतका गोड होतास, अचानक तुझं पाणी गोड कसं झालं? पॅडीदादा वर्षाताईंना विचारत आहे, आम्ही पाणी पिऊ यावर तुमचा विश्वास होता का? त्यावर वर्षाताई हो असं वाटलं होतं असं उत्तर देतात. पुढे पॅडीदादा वर्षाताईंना स्पष्टच म्हणतो, स्ट्रॅटर्जी करताना तुम्ही त्यांच्यासोबत बसणार आणि आमच्यावर विश्वास ठेवणार नाही. पॅडीच्या आधीच्या आदल्या दिवशी रात्री DP देखील वर्षाताईंना रियालिटी चेक देताना दिसला. पहिल्या फेरीत संग्राम आणि अरबाज यांचं डील झालं होतं हे तुम्हाला मी सांगितलं होतं. त्यावर वर्षाताई नाही म्हणतात. त्यावर DP म्हणतो, तोंडावर बोलतो मी सगळ्यांच्या. त्यावर वर्षाताई म्हणतात, उगाच ओरडू नकोस, तुम्ही ओरडायला भाग पडताय कारण तुमच्याकडे ऐकून घेण्याची क्षमता नाहीये असं DP म्हणतो. त्यावर वर्षाताई तू तोंडावर पडला आहेस असं म्हणतात. मी तोंडावर पडलेलो नाही, शड्डू ठोकून उभा आहे असं DP सांगतो. आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.